तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपला दुग्ध व्यवसाय फायद्यात आणण्यासाठी मी तुम्हाला पाच नामी युक्त्या त्या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, ह्या युक्त्या जर आपण या ठिकाणी जर वापरल्या तर मित्रांनो नक्कीच आपलं उत्पन्न त्या ठिकाणी वाढेल आणि जो तुम्ही चालवत असलेला दुग्ध व्यवसाय, जो गायींच्या म्हशीत गायींच्या माध्यमातून असेल किंवा म्हशींच्या माध्यमातून असेल, तो अगदी स्मार्ट दुग्ध व्यवसाय त्या ठिकाणी होऊन जाईल. मित्रांनो, स्मार्ट दुग्ध व्यावसायिक जे स्मार्ट पद्धतीने दुग्ध व्यवसाय त्या ठिकाणी करत असतात तर ते त्यांचा पन्नास टक्के म्हणजे निम्मा वेळ अगदी त्याच्या व्यवस्थापनामध्ये किंवा दुग्ध व्यवसायाच्या नियोजनामध्ये त्या ठिकाणी घालवत असतात. मित्रांनो, मराठीमध्ये एक म्हण आहे की जर तुम्ही नियोजन करायला एक मिनटं जर वापरला तर मित्रांनो काम करत असताना तो तुमचे दहा मिनटं वापरत वाचवत असतो. तर मित्रांनो, अगदी त्या नियमाप्रमाणे अगदी व्यवस्थित कसं नियोजन करायचं तर यासाठी पाच युक्त्या मी या ठिकाणी सांगत आहे. मित्रांनो, जरा विचार करा, आपण मेहनतीने कमावलेले पैसे किंवा व्याजाने कर्जाने घेतलेले पैसे त्या ठिकाणी आपण दूध धंद्यात लावतो, आपलं पशुधन त्या ठिकाणी घेतो आणि जर सगळ्या गोष्टींची काळजी घेतो, लस वगैरे सर्व गोष्टींची काळजी घेतो, पण जर काही कारणास्तव एखाद्या गायीची कास निकामी झाली, तिला एखादी लस विसरल्यामुळे ती गाय मरतूक होते, नियोजन नसल्यामुळे चारा कमी त्या ठिकाणी पडतो आणि त्यामुळे गाया अक्षरशः त्यांचे आरोग्य व्यवस्थित राहत नाही आणि अगदी दोन ते तीन महिन्यामध्येच अगदी तुम्ही इतके मेहनतीने कमवलेले पैसे त्या ठिकाणी वाया जाऊ शकतात. तर असं होऊ नये म्हणून पाच युक्त्या या ठिकाणी मी सांगत आहे. तर या युक्त्या जर वापरल्या तर मित्रांनो आहे त्या परिस्थितीमध्ये, आहे त्या ठिकाणी तुम्ही तुमचा दुग्ध व्यवसाय नक्कीच फायद्यात त्या ठिकाणी आणू शकतात. तर मित्रांनो, दुग्ध व्यवसाय फायद्यात आणण्यासाठी करायची पहिली युक्ती म्हणजे प्रजनन नियोजन किंवा प्रेग्नन्सी प्लॅनिंग. मित्रांनो, तुमच्या गोठ्यामध्ये प्रत्येक वेळी दूध उत्पादन उत्पादन समसमान असले पाहिजे. त्यासाठी गायी व्यायण्याचे नियोजन तुम्ही करू शकता. म्हणजे उदाहरणार्थ माझ्या गोठ्यात दहा गायी असतील तर दर पाच महिन्यांनी त्यातील तीन गायी व्याल्याच पाहिजेत, म्हणजेच वर्षभर दूध अंदाजे एक समान राहील. म्हणजे अर्थात सर्व गायींची दूध देण्याची क्षमता पण एकसारखी असायला पाहिजे. तर मित्रांनो, प्रति प्रतिदिन आपल्याकडे जेवढं दूध निघतं ते वर्षभर तेवढंच निघायला पाहिजे. मग ते तुमचं टार्गेट सपोज दो शंभर लिटरचं असेल तर त्यासाठी किती गायी व्यायला पाहिजे, तर याचं कॅल्क्युलेशन तुम्ही तुमच्या खर्चाच्या व तुमच्या परिस्थितीच्या अंदाजानुसार केलं पाहिजे. पण सांगण्याची गोष्ट काय की डेली प्रतिदिन दूध उत्पादन तुमचं सारखंच राहिलं पाहिजे वर्षभर. त्यानंतर मित्रांनो, नवीन गोठा सुरू करत असताना दर चार महिन्यानंतर तेहतीस टक्के गाई किंवा एक तृतीयांश गाई म्हणजे दहा गाई असतील तर त्यातल्या तीन गाई ज्या एकसारख्या गाभण व्यवस्थेत आहे त्यांना आपण विकत आणू शकतो. आता मित्रांनो, जर सारखं दूध पाहिजे तर सारख्याच प्रमाणात गाया व्यायला पाहिजे, तर त्यासाठी एकतर तुम्ही गाया तुमच्या त्या ठिकाणी भरा किंवा तीन ते चार गाया त्या ठिकाणी गाभण अवस्थेत विकत बी आणू शकता. तर असं नियोजन केल्याने होईल काय की मित्रांनो, तुमचं प्रतिदिन दूध उत्पादन वर्षभर सारखं राहील. त्यानंतर गाय दूध दुग्ध व्यवसाय फायद्यात आणण्यासाठी करायची दुसरी व्यक्ती दुसरी युक्ती म्हणजेच चारा व्यवस्थापन किंवा फोडर मॅनेजमेंट. मित्रांनो, कुठल्याही वेळी तुमच्याकडे पुढील वर्षभर पुरेल इतका चारा अवेलेबल किंवा उपलब्ध असलाच पाहिजे. मित्रांनो, कोरडा चारा साठवून ठेवता येतो, हिरव्या चाऱ्यासाठी मुरघास पर्याय आहे. तर मित्रांनो, पहिल्या पावसानंतर येणाऱ्या पिकाचा मुरघास करून पुढील दुसऱ्या वर्षाच्या पूर्ण चाऱ्याचे नियोजन करणेच म्हणजे स्मार्ट दुग्ध व्यवसाय होय. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय फायद्यात आणण्यासाठी करायची तिसरी युक्ती म्हणजेच खर्च कमी, कमी कष्ट याचं नियोजन. मित्रांनो, खर्च आणि कष्ट कमी करण्यासाठी मुक्त गोठ्याचा अगदी उत्तम पर्याय त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, मुक्त गोठ्याच्या अतिरिक्त माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन मुक्त गोठ्यांविषयी सविस्तर माहिती त्या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, मुक्त गोठ्यामध्ये एक कामगार किंवा एक गडी यामध्ये सुद्धा मुक्त गोठ्यामध्ये जास्तीत जास्त जनावरे त्या ठिकाणी आपण सांभाळू शकतो. म्हणजेच एकंदरीत आपला कामगारांवर होणारा खर्च किंवा स्वतः काम करत असतील तर स्वतःचे होणारे कष्ट त्या ठिकाणी कमी होऊ शकतात. मित्रांनो, जनावरांना चोवीस तास पाणी उपलब्ध करून दिले जाते मुक्त गोठ्यामध्ये आणि पाहिजे त्यावेळी पाहिजे त्या टायमाला ते जनावरे त्या ठिकाणी जाऊन ते आपलं अन्न आणि पाणी त्या ठिकाणी घेऊ शकतात. तर मित्रा मित्रांनो, ठराविक संख्येनंतर दूध काढण्यासाठी आपण मिल्किंग मशीनसुद्धा घेतली पाहिजे. तर याने सुद्धा आपल्या कष्टात त्या ठिकाणी बरीचशी कमतरता होऊन जाते आणि आपला जो दूध काढण्याचा वेग तो सुद्धा त्या ठिकाणी वाढून जातो. मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये मिल्किंग मशीन कसे वापरायला पाहिजे, कसे घ्यायला पाहिजे याच्याविषयी सुद्धा सविस्तर माहिती तुम्ही माझ्या चॅनलच्या माध्यमातून बघू शकता. मित्रांनो, आता दुग्ध व्यवसाय फायद्यात आणण्यासाठी करायची चौथी युक्ती म्हणजेच स्वच्छता आणि प्रतिमा प्रतिबंधात्मक काळजी. मित्रांनो, स्वच्छ दूध निर्मितीसाठी कासेची काळजी घेऊन प्रीडीप पोस्टडीप करावे. मित्रांनो, वेळ वेळच्या वेळी सी एम टी किट वापरून दगडी चाचणी करावी आणि सुप्त अवस्थेतील दगडी लवकरच ओळखून अधिक भयंकर दगडीला त्या ठिकाणी आळा घालता येतो. तर मित्रांनो, याच्यासाठी वेळोवेळी तुम्ही दुधाची सी एम टी टेस्ट करून दगडी आहे का, दगडी वाढते का किंवा दगडीचे काही लक्षणं आहेत का, हे सर्वांची माहिती त्या ठिकाणी घेतली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला एकदम जास्त प्रमाणात दगडी झाल्यावर कळणार कळायच त्याच्या आधीच कळेल आणि तुम्ही वेळीच उपचार त्या ठिकाणी घेऊ शकता आणि तुमची जी काय गाय आहे ती त्या ठिकाणी वाचवू शकता. मित्रांनो, वेळच्या वेळी लसीकरण, डिवॉर्मिंग म्हणजेच जंतनाशक औषधे आणि बायोसिक्युरिटी स्प्रे मारून घ्यावा.
गायी बसण्याची जागा, गायीची कास कोरडी असावी. मुक्त गायी मुक्त गोठ्यामध्ये गायी बसण्याची जागा कोरडी ठेवणे सहज शक्य होते. तर मित्रांनो, कमी खर्च आणि कमी कष्ट ह्या दोन्ही गोष्टी मुक्त गोठ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी साध्य होत असतात. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय फायद्यात आणण्यासाठी पाचवी आणि शेवटची युक्ती म्हणजेच मित्रांनो धंद्याचा हिशोब किंवा नोंदवही लिहिणे. मित्रांनो, तुम्हाला गणित जरी येत नसले तरी इथे तक्रार करायची गरज नाही. अगदी अधिक प्रगती आणि अधिक व्यवसाय वाढीसाठी दूध धंद्याच्या शक्य तितक्या नोंदी काटेकोरपणे वेळच्या वेळी त्या ठिकाणी आपण पाळायला पाहिजे. मित्रांनो, यासाठी तुम्हाला अगदीच नोंदवही वापरायची सुद्धा गरज नाही, तर अगदी काही ॲप्स, गुगल ॲप्स काही अवेलेबल आहेत मोबाईलमध्ये, तर ते तुम्ही त्या ठिकाणी वापरून त्या नोंदी त्या ठिकाणी ठेवू शकतात. मित्रांनो, तुम्ही जर व्यवसाय करतात तर त्या वेळोवेळी नवीन गाय आणणे, एखादी गाय विकणे, चाऱ्याचे नियोजन, कामगारांचे नियोजन, साधने हत्यारे इत्यादी आदींचे नियोजन, प्रजनन नियोजन, गोठा वाढवणे इत्यादी निर्णय तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावा लागत असतात. मग अर्थात व्यवसाय वाढ करून प्रगती करायची असेल तर मित्रांनो आपल्याला जुन्या नोंदी त्या ठिकाणी ठेवायलाच पाहिजेत की जेणेकरून तुम्हाला एक दोन ते तीन वर्षाच्या नोंदीवरनं पुढील अंदाज काही बांधता येतील, आडाखे बांधता येतील, त्या पद्धतीने काही प्लॅनिंग करावं लागेल. जसे की सपोज काहीतरी नोंदी बघितल्या तुम्ही की मागच्या दोन वर्षात हे असं असं झालं होतं, तर मग आपण जरा थोडंसं वेगळं करून बघू जेणेकरून ते फायद्यात येईल. तर मित्रांनो, त्यामुळे नोंदी ठेवणं, त्याचबरोबर धंद्याचा हिशोब ठेवणं ते सुद्धा अगदी महत्त्वाची गोष्ट आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा जो काय दूध व्यवसायाचा परफॉर्मन्स कोणत्या लेवलला गेलेला आहे, चांगला आहे, वाईट आहे किंवा मध्यस्थितीत आहे, ते याची माहिती होऊन जाईल. तर मित्रांनो, आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. तर मित्रांनो, नवीन नवनवीन व्हिडिओ, दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.